नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहताय Analyser. आज जरासं माझं वेगळं रूप तुम्हाला दिसत असेल. बाया फोल्ड करून वर घेतल्या. या बाह्या सरसावलेल्या नाहीयेत, ह्या मागं घेतल्यात. आणि मागं यासाठी घेतल्यात की आता अशा बाया मागं घेऊन कोणीतरी बोलण्याची वेळ आली आहे. या बाया सरसावण्याचं कारण काय असेल बरं? महाराष्ट्राच्या गढूळ झालेल्या सामाजिक स्थितीमध्ये, मी राजकारणावर बोलत नाहीये, गढूळ झालेल्या सामाजिक स्थितीमध्ये योग्य भूमिका मांडणं आवश्यक आहे. अर्थात हा व्हिडिओ बघताना माझं आडनाव, ज्यांची मुलाखत घेतोय त्यांचं आडनाव, त्यांची जात शोधण्याचा प्रयत्न करू नका. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर आपण प्रचंड होरपळून निघतो आहोत. महाराष्ट्र आता जो तणाव सहन करतोय तो किमान पुढची 25 वर्ष हा तणाव कमी करण्याची स्थिती महाराष्ट्राच्या सामाजिक क्षेत्रामध्ये उरलेली नाहीये. आता जर हा तणाव निवळण्यासाठी कुणी बाह्या सरसावल्या नाहीत तर पुढची पिढी माफ करणार नाही, हे लक्षात घ्या. आजचा व्हिडिओ कुणावर टीका करण्यासाठी, कुणाला कमी लेखण्यासाठी, कुणाला डॅमेज करण्यासाठी अजिबात नाहीये. वस्तुस्थिती काय आहे हे समजणे, कळणे यासाठीच आपण आज समोर आलेलो आहोत. आणि आपल्यासोबत एक विशेष अतिथी चर्चेसाठी आलेले आहेत, त्यांचा परिचय मी तुम्हाला करून देतो. आपल्यासोबत आहेत मराठा आंदोलनातील, आरक्षण आंदोलनातील नाही, मराठा आंदोलनातील एक प्रमुख नेते. मी आरक्षण आंदोलन यासाठी म्हणालो नाही. किशोरजी आपलं स्वागत आहे. किशोर चव्हाणजी आपलं स्वागत आहे.
धन्यवाद, धन्यवाद सर.
मी तुमचा परिचय करून देताना मुद्दाम मराठा आरक्षण आंदोलनातील म्हणालो नाही, मराठा आंदोलनातील म्हणालो. मराठा समाजाचे प्रश्न माहीत असणं, करणं, या सगळ्याची कल्पना तुम्हाला आहे. आता माझा एक पहिला आणि कळीचा प्रश्न आहे, म्हणजे फापट पसाऱ्यात ही मुलाखत आपल्याला घ्यायची नाहीये. तुमच्याकडूनही मी तशाच प्रामाणिक उत्तरांची अपेक्षा ठेवतोय. माझा पहिला मूळ प्रश्न आहे, आताचे जे मराठा आरक्षण आंदोलन चालू आहे, मनोज जरांगे पाटील प्रणित, या आंदोलनाच्या मध्ये नेमक्या मागण्या काय आहेत, त्या किती मंजूर झाल्यात, किती व्हायच्या राहिल्यात, याचा काही अंदाज मराठा समाजाचे एक लढवय्ये नेते म्हणून तुम्हाला आहे का?
नाही, आज तर मराठा समाजासह पूर्ण राजकीय पक्ष समृद्ध निर्माण झालेला आहे. सुरुवातीला आमची मागणी होती मराठवाड्यातील फक्त मराठ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र द्या. मनोजरावांनी सुरुवातीला नंतर ती केली की सरसकट मराठा समाजाला, महाराष्ट्रातील मराठ्याला कुणबी जात प्रमाणपत्र द्या. त्यानंतर केली सगळे सोयरे मागणी केली वाशीच्या जवळपासच. आणि ह्या 2-3 मागण्या करता करता अजून त्यांनी वेळोवेळी मध्यंतरी काही मागण्या टाकलेल्या आहे. ह्या मागण्या टाकल्यामुळं जे सत्ताधारी पक्ष असेल किंवा आज विरोधी पक्ष असेल किंवा सर्व पक्षी बैठक घ्यायचं म्हणतात, हे सगळे पक्ष समृद्ध निर्माण झाले. ते नेमकी मागणी ह्या मराठा समाजाची नेमकी कोणती आहे हेच त्यांना माहीत नसल्यामुळं कोणताही राजकीय पक्ष आपली भूमिका डिक्लेअर करायला तयार नाही आहे. त्यात मुद्दा आहे की महाराष्ट्रातील मराठ्यांना, सर्व मराठा समाजाला ओबीसीत घ्यायला महाराष्ट्रातील कोणत्याही राजकीय पक्षाची भूमिका नाहीये, हे स्पष्ट मागच्या बैठकीत त्यांनी सांगितलेलं आहे. मग राहिला प्रश्न काय? मग मूळ प्रश्न जो होता आमचा, मराठवाड्यातील मराठा समाजाला कुणबी जात प्रमाणपत्र द्या, ही मागणी मी स्वतः मुख्यमंत्र्याकडे मांडणी केलेली आहे, मी स्वतः टाकली. का? महाराष्ट्रातील मराठा समाजाला सर्वोच्च न्यायालयाने आरक्षण नाकारलंय, मग आपल्याला ती मागणी मला तरी करता येत नाही म्हणून ती मराठवाड्याची केली. आजची परिस्थिती मनोजरावांनी ती मागणी सोडून दुसऱ्या मागण्या पुढं केल्यामुळं संभ्रम निर्माण झालेला आहे.
माझा एक प्रश्न याच्यामध्ये आहे की कुणबी जातीचं प्रमाणपत्र घेणे याला सगळ्या महाराष्ट्रातून एकत्रितपणे मान्यता आहे का? कारण विदर्भात वेगळी स्थिती आहे, उत्तर महाराष्ट्रात वेगळी स्थिती आहे, मराठवाड्यात वेगळी स्थिती आहे, कोकणात वेगळी स्थिती आहे. या स्थितीबद्दल काय म्हणतात? तिथल्या मराठा समाजाला काय वाटतंय?
हा सर्व भौगोलिक अभ्यास आम्हाला असल्यामुळे अनेक वर्षापासून त्यातल्या विदर्भातले 99% मराठ्यांना ओबीसी आहे, उत्तर महाराष्ट्रातील मराठे 90% 99% ओबीसी आहे. पश्चिम हा लेवा पाटीदारचं आपलं सोयरी होत नाही, पण बाकीचं जे आहे समजा उत्तर महाराष्ट्रातील ते 90% आपले मराठा समाज त्याच्यात ओबीसीत आला.
लेवा पाटीदार वगैरे असे. हा,
पश्चिम महाराष्ट्राचा जवळपास 50 ते 60% आलेला आहे. कोकणात आमचा नाही आलेला आहे. आणि काही कोल्हापूर, सांगली, सातारा हे
कोल्हापूर आणि कोकणातला मराठा कुणबीत यायला तयार नाही अशी स्थिती.
बिलकुल नाही आहे. त्यांची मागणी ते म्हणतात आम्हाला मराठा म्हणून द्या. मग आजची परिस्थिती ओरिजिनल का आहे की समजा ते समाज म्हणत असाल आमच्या कोकणातला किंवा पश्चिम महाराष्ट्रात की आम्हाला मराठा म्हणून आहे, त्यांना मराठा म्हणून 10% सरकारने आपल्याला SEBC आरक्षण दिलेलं आहे. नेमकं मरण आमचं मराठवाड्यातलं झालेलं आहे. मागणी मूळ मराठवाड्याची असताना मनोजरावनी ती महाराष्ट्राची केली आणि सर्वात जास्त आत्महत्या मराठवाड्यातच होऊ राहिल्या आहे, हे आम्हाला दुःख आहे. पण आज मी जे समाजाला तुमच्या माध्यमातून तुम्हाला विनंती करतोय की
मनोजरावनी केली असं म्हणताय तुम्ही, तर मराठवाड्याच्या द्यायला सरकार तयार होतं का?
100% द्यायला तयार होतो. मी स्वतः होतो मागणी करणारा, मी होतो शिष्टमंडळात, मी होतो. गायकवाड तिथं आले, गायकवाड कोर MG Gaikwad हे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती, सुक्रे हे पण न्यायमूर्ती आहे सर्वोच्च न्यायालयाचे. सरकारने यांना मनोजने चर्चा करायला पाठवलं होतं की मार्ग काय निघेल, आणि शासनाची भूमिका होती की मराठवाड्यातील मराठ्यांना आरक्षण द्यायची तयारी झाली होती. माझी विनंती तुम्हाला ही आहे की तो व्हिडिओ तुम्ही समाजाला दाखवा की मनोजनी स्वतः हे मराठवाड्यातील आरक्षण नाकारलंय, याची जबाबदारी मनोजवर, पण तुम्ही ते दाखवलं तर समाजाला माहित होईल.
kishor chavan जे म्हणतायत तो व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतोय, ज्यात प्रत्यक्ष मनोज जरांगे असे म्हणतायत की मराठवाड्याचं आरक्षण तर मला मिळालं होतं, मी ते नाकारलं आणि महाराष्ट्रातल्या समाजाला द्यावं असं सांगितलं. घ्या बघून.
मराठवाड्याला आरक्षण मिळत होतं तरी या पठ्ठ्याने सांगितलंय महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना पाहिजे, मला मान्य नाही नुसतं एकट्या मराठ्याला. आमचा
आपण तो व्हिडिओही लोकांना दाखवलाय, बघितलाय लोकांनी तो व्हिडिओ, लोकांनाही तो बघायला मिळालेला आहे. यात स्पष्टपणे कळतंय की मनोज जरांगे हे मराठवाड्याला मिळत होतं असं म्हणतायत.
मग मराठवाड्याला मिळणारं कुणबी मराठा समाजाचं आरक्षण जरांगेंनी महाराष्ट्रव्यापी केलं आणि ते थांबलं असं तुमचं म्हणणं आहे का?
100% थांबले ना. त्याच दिवशी त्यांनी मागणी काय केली त्या समितीकडे की ही जी समिती कोणती न्यायमूर्ती संधी समिती ही महाराष्ट्रासाठी तुम्ही लागू करा. सरकारने एका मिनिटात लागू करून टाकलं आणि उपोषण तोडलं त्यांनी. आमचं म्हणणं काय होतं की ज्या दिवशी सरकार तुम्हाला देत होतं त्या दिवशी, म्हणजे याला जवळपास 9 महिने झाले, 9 महिन्यापासून मराठवाड्यातील मराठ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र मिळालं असतं 9 महिन्यापूर्वी आणि आजपर्यंत सगळे व्हॅलिड झाले असते. आणि मराठवाड्यात ज्या आत्महत्या झाल्या 9 महिन्यापासून ज्या आत्महत्या झाल्या त्या झाल्या नसत्या.
सरकारी आकडेवारी काही असो, तुमच्या अंदाजानुसार आता मराठा समाजाला किती कुणबी प्रमाणपत्र मिळाले असावे मराठवाड्यामध्ये?
माझा आजचा अंदाज आहे, मागच्या वेळेस आपली चर्चा केली तर त्यावेळेस 45,000 होता. आजचा आकडा 1.5 लाखाच्या वर आम्हाला कुणबी जात प्रमाणपत्र मिळालेले मराठवाड्यात. माझं म्हणणं काय सरकारला तुमच्या माध्यमातून 1.5 लाख प्रमाणपत्र तर आम्हाला मिळालेले आहे. आता मराठवाड्यातील सर्व मराठा समाजाला तुम्ही कुणबी जात प्रमाणपत्र द्या, त्याचा आधार काय आहे की मग आमची जातच ओरिजिनल हैदराबाद स्टेटमध्ये असताना जनगणनेत कुणबी म्हणून लिहिलेली आहे. गॅजेटियर जे हैदराबादचं 1909चं त्याच्यात पण आमची जात कुणबी कुणबी मराठा लिहिलेली आहे. सर्वात महत्त्वाचं, आम्ही आंध्र प्रदेशमधून मराठवाड्यात आलोय, त्यावेळेस आम्हाला ओबीसीत आरक्षण होतं. आता तेव्हा 60 पासून ते आज 64 पर्यंत, 64 वर्षापासून आम्हाला महाराष्ट्र सरकारने न्याय दिलेला नाही, पण ह्या सरकारने आम्हाला न्याय दिलाय. कोणत्या शिंदे सरकार, फडणवीस, अजितदादांनी का दिला की मी स्वतः त्यांना 3 फेब्रुवारीच्या मीटिंगमध्ये हे मुद्दे मांडले. का मांडले मी पुन्हा एकदा सांगतो की सर्वोच्च न्यायालयाने मराठा आरक्षण नाकारलं म्हणून मी मराठवाड्यातील आरक्षण घेतलं.
मी तुम्हाला मध्ये थांबवतो प्रेक्षकांच्यासाठी सुद्धा की हे एक सातत्याने शब्दप्रयोग करतायत की मी दिलं होतं मागणी, मी दिली होती मागणी, यात तुम्ही श्रेयवादाच्या मुळे जरांगेंना विरोध करताय असा आक्षेप देखील होऊ शकतो की
नाही, मग असं झालं असतं तर आमचं सामाजिक कामाला अर्थच काय? आमचं काम आम्ही कोणाच्या हातात दिलं? मनोज जरांगे पाटलांच्या हातात दिलं आम्ही. तो आंदोलनाचा नेता होता, त्याच्या हातात दिलं. माझ्याकडं काय होतं विषयाची मांडणी.
म्हणजे मागणी तुमच्या लोकांची सगळ्यांची मिळून होती, मराठा समाजाच्या, सकल मराठा समाजाच्या लोकांची होती, ती तुम्ही मनोज जरांगेंच्या,
हो हो, मनोजच्या हातात, कारण तो आंदोलनाचा नेता होता ना आमचा, आणि आजही तोच नेता आहे ना. आजही आपण विनंती काय करतोय की त्यांनी ही मागणी करावी आणि सरकारकडून सोडून घ्यावी.
मग काय होतंय,
तो करत नाही म्हणून आम्हाला करावं लागेल ना.
मग ही मागणी चुकते सगळी.
मग चुकूच राहिली ना. सगळे सोयरे काय होतंय का आता? कोणी मागणी केली? तुम्ही तर काय केलं, वाशीला जाऊन सगळे सोयरे मान्य, मागणी मान्य झाली म्हणून गुलाल उधळून घेतला ना. मग का बरं नाही झाली? आता तुम्हीच तुमच्यात कोणत्या तोंडाने म्हणता सगळे सोयरे द्या, सरसकट द्या. माझी त्यांनाच तुमच्या माध्यमातून त्यांना विनंती की तुम्हीच मागणी करा मराठवाड्यातील सर्व मराठ्यांना. पण यात एक नवीन मुद्दा अजून सांगतो तुम्हाला, मराठवाड्यातील सर्व मराठाला कुणबी जात प्रमाणपत्र सरकारने द्यावे आणि आमचा अनुशेष भरावा. म्हणजे आमच्या मराठवाड्यातील जो मराठा समाजाचा मुख्य प्रश्न आहे तो सरकारने सोडवला असा आम्हाला गृहीत धरता येईल आणि आम्ही शासनाबरोबरच सोबत राहायला तयार आहे. अजून काय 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 म्हणावं माझ्यासारख्यांनी? ज्या सरकारने तुमची मागणी मान्य केली आम्ही त्यांच्याबरोबरच राहणार ना. आणि आमच्या असं वाटतं की 50% आमची मागणी मान्यच केलेली त्यांनी. पण ह्या राजकारणाकडे मनोज गेल्यामुळं आज आम्हाला काळजी का वाटली, राजकारणाच्या नादी मनोज लागल्यामुळं हा जो आमचा मराठवाड्याचा प्रश्न सुटणार होता तो सुटणार नाही आणि जो अनुशेषाचा मुद्दा होणार आहे तोही सुटणार नाही, ही आम्हाला भीती. म्हणून मी सर्व राजकीय पक्षाला तुमच्या माध्यमातून पुन्हा विनंती करतोय, हा पूर्ण महाराष्ट्रातील मराठा समाजाचा प्रश्न नाही. मराठवाड्यातील मराठा समाजाला कुणबी जात प्रमाणपत्र द्या, त्याच्या आधारे 50% सुटलेलं आहे, 100% सोडवावं ही विनंती सर्व राजकीय पक्षाला विनंती करतो आणि त्यांनी पुढाकार घ्यावा.
एक महत्वाचा मुद्दा, फार संवेदनशील मुद्दा आहे आणि त्यावर भाष्य झालंच पाहिजे. मराठवाड्यामध्ये मुलांच्या आत्महत्यांचं प्रमाण वाढलंय. म्हणजे रोज एक तरी खबर आजकाल येऊ लागली आहे की एका तरुण मुलानं मराठा आरक्षणासाठी आत्महत्या केली. ज्या आईचं पोट जळालंय ना त्या आईच्या वेदना बाकीच्याला समजत नाही. मराठा आरक्षणाच्या साठी आत्महत्या केल्याची बातमी आम्हा पत्रकारांसाठी खूप महत्वाची असते आणि आम्ही ती दाखवतो देखील. यावर लढणारी माणसं लेकरं मरतायत याचा विचार सुद्धा करतात आणि मांडतात सुद्धा. पण अनेक लेकरांच्या आत्महत्या हा नुसता चिंतेचा विषय नाहीये, शोक करण्याचा विषय आहे. चव्हाण साहेब, राजकारण्यांच्या नादामध्ये या सगळ्या होणाऱ्या आत्महत्या, या सगळ्या राजकारण होणाऱ्या आत्महत्या, या आत्महत्येला जबाबदार कोण आणि थांबवायच्या कशा?
त्यासाठी तर माझ्यासारखा कार्यकर्ता विघ्नित झालेला आहे की आपण जे काही करतोय हे आणि ते होत नाही आणि ते आत्महत्या होत्या, त्याच्यासाठी तर मी पुढाकार घेतला आणि मी पुढाकार घेऊन पुढे झालं. समाजाच्या काही अज्ञानी लोकांचं बोलण्या खायची तयारी सुद्धा मी ठेवलेली आहे. का बरं की ह्या आत्महत्या कुठेतरी थांबायला पाहिजे. ह्या थांबल्या असत्या पण आता तरी कुठेतरी थांबायला पाहिजे, नाही तर हे असंच पुढे चालू राहणार आहे. हिंगोलीचं उदाहरण देतो, तर एका जिल्ह्यात 23च्या वर मुलांनी आत्महत्या केलेल्या आहे. जिल्हा एका जिल्ह्याचं उदाहरण, जवळपास 300 लोकांपर्यंत आपण गेलेलो आहे. प्रश्न तर सुटला नाही. आणि आज आमची व्यथा काय की प्रश्न व्यवस्थित मांडत नाही आमचा आंदोलनाचा नेता, ही आमची व्यथा आहे मराठा समाजाची. म्हणून तर मी पुढं झालेलो की आत्महत्या थांबायला पाहिजे आणि याचमुळे मी पुढं झालेलो आहे. दुसरं माझं काय कारण आहे? दुसरं काय, मला तर राजकारण करायचं नाहीये, मनोज सारखं तर राजकारण आम्हाला काही करायचं नाहीये. मी तर मागे सांगितलं, मनोज मुख्यमंत्री झाला तर मी 2 नंबरचा मंत्री होणारच आहे. विषय माझा, माझी सिनियरिटी आहे, पण मला ते नको आहे ना. ह्या 300 आत्महत्या झाल्या त्या पूर्ण वाढणार, ह्या थांबल्याच पाहिजे आणि समाजाचं भलं व्हायला पाहिजे आणि समाजाचा प्रश्न सुटायला पाहिजे.
मी तुम्हाला एक मिनिट थांबवतो, प्रेक्षकांच्याकडे पुन्हा जातो. आत्महत्येचा विषय मी बोलत असतानाच तुम्हाला या पार्श्वभूमीवर काही व्हिडिओ बघायला मिळतील. बघा, महाराष्ट्राच्या मराठा आंदोलनाचे नेते मनोज जरांगे स्वतःवर जेसीबीनी पुष्पवृष्टी करून घेतायत.
महाराष्ट्राच्या आंदोलनाचे नेते मनोज जरांगे लेझिम खेळण्यात मग्न आहेत. बघा, महाराष्ट्राच्या आंदोलनाचे मराठा नेते मनोज जरांगे क्रिकेट खेळण्यात मग्न आहेत. मी 3-4 प्रसंग तुम्हाला दाखवतोय आणि या दिवशी मराठा आंदोलनातला एक तरी माणूस मेलेला असेल. ज्या आंदोलनाला घेऊन आपण चालतोय त्या आंदोलनामध्ये, त्या आंदोलनाच्या मुळे जर अशा स्वरूपाचे मृत्यू होणार असतील तर हे आंदोलन चालवणाऱ्या माणसांना हे हार तुरे स्वागत लेझिम क्रिकेट खेळणं शोभतं का, हा प्रश्न आहे. या प्रश्नाचं उत्तर लोकांनी द्यायचं आहे आणि मला कल्पना आहे हा प्रश्न विचारल्यावर चव्हाण साहेब काय होतं, काय होतं याची कल्पना आहे.
हो,
तुम्हाला अशी नाही भीती वाटत कधी?
भीती वाटते, पण आम्ही काय करणार? ह्या व्यथा समाजाच्या व्यथा एवढ्या असल्यामुळे जी लोकांना भीती वाटते ती आम्हाला वाटत नाही, कारण ती सहन करण्याची सुद्धा ताकद ठेवली. पण सत्य आम्हाला मांडणं गरजेचंच आहे, कारण होणारं जे मोठं दुःख आहे ते तरी थांबेल, म्हणून आम्हाला ह्या प्रवासात चालणं गरजेचं आहे, म्हणून आम्ही चालत आहोत.
EWS चा लॉस त्यावर काय बोलाल?
EWSचा लाभ झालाच ना. समजा आज जो EWS होता, EWS मधून मराठा समाज कुठं गेला? ACBCत गेला. EWSचं घर रिकामा झालं, मग आज ते कोण वापरतं? मग प्रश्न त्याच वेळेस आलता की ज्यावेळेस तुम्हाला मराठवाड्याचं आरक्षण घ्यायचं नव्हतं तर EWSचं जे 10% होते ते 20% वाढवून घ्यायला पाहिजे होतं, ते सुद्धा मनोजरावांनी केलं नाही. आणि आज लोकांना काय वाटेल की आपण मी स्वतः मनोजच्या विरोधात बोलतो. अरे बाबा, मी विरोधात बोललो असतो तर मनोजला विशेष दिला नसता ना.
एक अजून मुद्दा सारखा येतो मराठा समन्वयकांच्या बाबतीमध्ये, जो तुम्हाला आता ऑन कॅमेरा विचारणं आवश्यक आहे म्हणून स्पष्टपणे विचारतो.
हा हा
जेव्हा जेव्हा मराठा समन्वयकांच्या मधून काही भूमिका मांडली जाते तेव्हा हा विकल्या गेलेला, तेव्हा याला पैसे देऊन भूमिका बदललेली आहे, असा एक मोठा आरोप सुद्धा होत असतो. तुम्ही जेव्हा भूमिका मांडाल तेव्हा काही कमेंट खाली येतील की आई बहुतेक विकला गेलेला आहे, अशा आरोपाला काय म्हणाल तुम्ही? म्हणजे हे प्रकार काय असतो असा आरोप करणं?
नाही, माझा समाजावर 100% विश्वास आहे, कारण मी 30 वर्षापासून रात्रंदिवस काम करतो. आजपर्यंत माझ्यावर शब्दाचा सुद्धा आरोप झालेला नाही आहे. नाही तर आरोप करायचाच असेल तर मनोजरावनी करून घ्यावं. विषयच मी मनोजच्या हातात दिलेला नाही, म्हणून मी काय म्हणतो, ह्या विषयाचा पाया मी झालेलो, मनोजनी कळस व्हावं. तर तो कळस होत नसेल तर मी काय करू? मला तर समाजाचा प्रश्न सोडवाय, तो सोडत नसेल तर मी सोडवतोय, पण आजपर्यंत समाजाचा शब्दाचाही आरोप माझ्यावर झालेला नाही. म्हणून मी पहिले काय म्हणलो, अज्ञानातून कोणी आरोप करत असेल तर आम्ही तो महापुरुषाच्या विचारसरणीचे लोक आहोत, ते सुद्धा आम्ही फुल म्हणून स्वीकारू. आणि शेवटी समाजाचा विकास होत असेल तर मला त्या रस्त्याने चालणं गरजेचंच आहे. तुम्हाला काही भीती वाटत नाही.
शेवटच्या मुद्द्याकडे येतो. या प्रकारामुळे आपण सुरुवातीला मुद्दा उपस्थित केला त्याप्रमाणे जातीय वाद, जातीय तणाव, मनभेद वाढलेले आहेत आणि त्याही पेक्षा एक मोठी गोष्ट होती आहे ते म्हणजे सर्टिफिकेट देणारी एक अथॉरिटी निर्माण झाली आहे.
प्रमाणपत्र इश्यू करणारी, हा मराठा समर्थक, हा मराठा द्रोही, हा महाराष्ट्र द्रोही, अशी अथॉरिटी विकसित झालेली आहे. एक वेळ मराठा समाजाच्याकडून ओबीसी नेत्यांना, ब्राह्मण नेत्याला मराठा द्रोही सर्टिफिकेट दिलं तर आपण समजू शकतो. अशा स्वरूपाची प्रमाणपत्र वाटण्याचं काम मराठा समाजाच्याकडून मराठा नेत्यांवरच होऊ लागलंय. म्हणजे आपल्याच नेत्यांना मराठा द्रोही म्हणण्याचा प्रकार सुद्धा घडू लागला आहे. हा प्रकार तुम्हाला पटतोय? त्या भूमिकेशी तुम्ही सहमत आहात? कसा आहे?
नाही, मला तर हसूच येतंय की जे कोणी आरोप करतायत की ही मंडळी अज्ञानी असते, स्वतःचं काही काम नसतं, म्हणूनच हे अज्ञानातून हे आरोप करत असतात. म्हणून आम्ही फुलाचा स्वीकार म्हणून आमच्यावर घेतो. या लोकांचं जे करणारे द्रोही, मराठा द्रोही समजा kishor chavan आहे, हा असा आरोप करणाऱ्यापेक्षा माझ्यापेक्षा जास्त काम पाहिजे. माझ्या एखादा मी 30 वर्षात काही चुकलं हे मान्य करून दाखवणारा पाहिजे, किंवा मनोजनी सांगायला पाहिजे kishor chavan माझ्या एवढ्या वर्षापासून माझ्या सोबत नव्हता, सगळ्यात जास्त तर मी मनोज सोबत आहे अनेक वर्षापासून. हे असं कोणी सांगितलं तर समजू शकतो ना. कोणी उठायन काही बोलावं, ते समोरच्या माणसाने किती मनावर घ्यावं त्याचा व्यक्तिशः प्रश्न आहे.
एक कळीचा मुद्दा, मनोज जरांगे मराठा आंदोलक यांच्याकडून लेखी स्वरूपामध्ये राज्य सरकारच्या मुख्यमंत्र्यांना, राज्यपालांना, उपमुख्यमंत्र्यांना लेखी निवेदन गेलं आहे का?
मी स्वतः दिलेलं आहे त्यांनी.
मनोज जरांगे आंदोलक यांच्याकडून गेलं आहे का?
हा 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 मनोज त्यांच्याकडून नाही, त्यांनी मला स्वतः मला पाठवलं होतं तिथे. मनोज जरांगेंनी मला 3-4 फेब्रुवारीच्या मिटिंगला त्यांनी मला पाठवलं की तुम्ही एवढ्या वर्षातून अनेक वर्षापासून मराठा आरक्षणावर काम करतात, तुम्ही जाऊन समाजाची बाजू मांडा, म्हणून ती बाजू मांडली. कोणती? सर्वोच्च न्यायालयाने मराठा आरक्षण नाकारल्यानंतर.
तो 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 ते अर्ज काय आहे?
तो अर्ज आताही माझ्याकडे आहे, आताही इथे माझी पिशवी होती, इथे हे काय लाल पिशवी आहे, त्याच्यात माझा अर्ज आहे.
नाही, मी दाखवतो तो. हा, तो दाखवतो.
हा हा तो अर्ज आहे.
हा,
मी तारीख सांगतो ना, 4 फेब्रुवारी 2023 मुख्यमंत्र्यांची पहिली बैठक. दुसरी बैठकीला मनोजरावांनी मलाच पाठवलं 8 सप्टेंबरची 2023. त्यावेळेस देवेंद्रजी बी होते, बाकीचे नेते पण होते. दोन्ही बैठकीत मराठवाड्याचाच मुख्य विषय आहे. या पलीकडे अजून काय सत्यता मांडू मी? याच्या पलीकडे सत्यता असू शकते.
दुसरा कुठला विषय नव्हता.
मराठवाड्याचं मी सांगतो, सर्वोच्च न्यायालयाने आरक्षण दिल्यानंतर कोणता मूर्ख माणूस तिथं मागणी करेल महाराष्ट्रातील मराठ्याला आरक्षण द्या? मला सांगा ना तुम्ही. त्यावेळेस माननीय मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट सांगतो, पुनर्याचिका होती सर्वोच्च न्यायालयात. पहिले तर मराठ्याचं आरक्षण नाकारलं, पूर्ण याचिका. मग मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की भाई सर्वोच्च न्यायालयात पुनर्याचिकेतर्फे शासनाची ही तयारी आपण आरोग्य सभेला लावतो, असं तुमच्या याच्यात काय काय सूचना आहेत ते सांगा. मी म्हणलं साहेब तुम्ही जे करतात त्याचे आभार आणि धन्यवाद. आम्ही इथं आज मराठवाड्याचा विषय मांडायला आलो म्हणून मराठवाड्याचा विषय दिला, म्हणून आपण जे काही कागदपत्र जे बोललो होतात ते कागदपत्र माननीय मुख्यमंत्री पहिले सांगितलं की हा नवीन विषय माझ्याकडे आला, मी न्याय विभागाकडे पाठवतो. आणि न्याय विधी विभागाने पाठवल्यानंतर यांच्या मागणीत तथ्य म्हणून तर समिती नियुक्त झाली.
एक समितीने काम नाही केलं म्हणून शिंदे समिती झाली, शिंदे समितीचा अहवाल झाला म्हणूनच मराठवाड्याला आरक्षण मिळालं होतं ना. अशातला हे सिस्टीमचा भाग असतो, एका याच्यात काहीच होत नाही.
kishor chavan कोण हे तुम्हाला कळावं यासाठी मी त्यांना तो प्रश्न विचारला होता की अनेक जण पुन्हा कमेंटमध्ये विचारतात, बाबा पहिल्यांदाच बघितलं तुम्ही कोण? <laughs> तर मनोज जरांगेंनी दोन वेळेला ज्यांना बैठकीसाठी पाठवलं होतं ते हे kishor chavan आहे, ते तुम्हाला माहीत असावं म्हणून तुमच्या माहितीसाठी ह्या सपोर्टिव्ह गोष्टी विचारलेल्या आहेत.
हा
कमेंटमध्ये पुन्हा हा प्रश्न विचारू नये, तो येऊ नये यासाठीचा हा सगळा प्रकार होता. अपेक्षा व्यक्त करूया आपण की मराठा समाजाला, मराठवाड्यातल्या मराठा समाजाला योग्य न्याय मिळेल आणि त्या प्रकाराकडे जाईल.
न्याय मिळेल.
पण तुर्तास या आंदोलनाला जी दिशा मिळते आहे ती सुद्धा योग्य दिशेने जाणारी मिळावी अशी अपेक्षा व्यक्त करून तुर्तास थांबूया. पुन्हा नक्की आपली गरज पडलीच, बोलावं वाटलंच तर अनालायझरचं व्यासपीठ आपल्यासाठी सदैव उघड आहे. धन्यवाद, खूप खूप आभार.
धन्यवाद, धन्यवाद.